मित्रांनो, सोशल मीडियावर अनेकदा व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण एक असाच व्हिडिओ, अनोखा व्हिडिओ सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे. हा एक चक्क मुलगा भर कीर्तनामध्ये चालीवर ठेका धरलेला आहे आणि संपूर्ण आपलं देहभान विसरून कीर्तनाच्या चालीवर सर्व पब्लिकच्या समोर खूप धुंद अवस्थेमध्ये डान्स करताना पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे. आपण अनेकदा पाहिला असेल, अनेक मुलं लग्नामध्ये डान्स करतात किंवा वरातीमध्ये डान्स करतात, पण हा मुलगा चक्क सर्व लोकांच्या समोर कीर्तनामध्ये चालीच्या ठेक्यावरती नाचत असल्याने सर्वत्र या मुलाचं कौतुक होत आहे. अनेक युजर्सने या व्हिडिओला कमेंटसुद्धा केलेल्या आहेत. अनेक युजर्स असं सुद्धा म्हणत आहेत, डीजेवरती नाचण्यासाठी नसीब नाही लागत, पण कीर्तनामध्ये नाचण्यासाठी ही पुण्याई लागत आहे. तर दुसऱ्या युजर्सने कमेंट केलेली आहे की या मुलाचं नसीब आहे, आजकाल कुणालाही कीर्तनाच्या चालीवरती नाचण्यासाठी मिळत नाही. तर तिसऱ्या युजर्सने कमेंट केलेली आहे, भावा एकच नंबर डान्स आहे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.